दुचाकीवर मागं बसलेल्या महिलेचा तोल गेल्यानं ती महिला मालवाहू लॉरीच्या मागील चाकाखाली सापडून जागीच ठार झाली. करवीर तालुक्यातील बालिंगा गावाजवळ हा अपघात आज दुपारी झाला. विद्या सिद्धार्थ कांबळे असं 55 वर्षीय मृत महिलेचं नाव असून त्या बालिंगा नागदेववाडी हद्दीतील गजानन महाराज कॉलनीमध्ये राहत होत्या. करवीर तालुक्यातील बालिंगा नागदेववाडी हद्दीतील गजानन महाराज कॉलनीमध्ये विद्या सिद्धार्थ कांबळे राहत होत्या. panhala तालुक्यातील येवलूज हे त्यांचं मूळ गाव. आज सकाळी त्या शेतीच्या कामानिमित्त पती सिद्धार्थ यांच्याबरोबर दुचाकीवरून येवलूजला गेल्या होत्या. दुपारी 1च्या दरम्यान गजानन महाराज इथल्या घरी परत असताना Kolhapur गगनबावडा मार्गावर बालिंगा गावच्या पूर्वेला असणाऱ्या चंदन स्वीट मार्टसमोर एका मालवाहू लॉरीचा धक्का लागल्यानं पती सिद्धार्थ यांचा दुचाकीवरील ताबा सुटला. त्यात सिद्धार्थ रस्त्याच्या बाहेर पडले तर दुचाकीवर मागील बाजूला बसलेल्या विद्या लॉरीच्या मागील चाकाखाली सापडल्या. त्यांच्या शरीरावरून चाक गेल्यानं विद्या यांच्या कमरेच्या वरील भागाचा चेंदामेंदा झाला होता. शरीराचे तुकडे रस्त्यावर विखुरले होते. हात तुटून बाजूला पडला होता. हे दृश्य अत्यंत हृदयद्रावक होतं. हे दृश्य पाहून अनेकांच्या काळजाचा थरकाप उडाला. दरम्यान अपघाताचं वृत्त कळताच करवीर पोलिसांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केला. सर्पमित्र दिनकर चौगुले यांनी रस्त्यावरील मृतदेहाचे तुकडे गोळा करून उत्तरीय तपासणीसाठी पाठवले. याच दरम्यान या मार्गावरून चाललेल्या आमदार चंद्रदीप नरके यांनी करवीरचे पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांना मोबाईलवर या अपघाताबाबत माहिती दिली. तर विद्या यांचा अपघात झाल्याचं कळताच त्यांच्या नातेवाईकांनी घटनास्थळी धाव घेत टाहो फोडला. यावेळी संतप्त झालेल्या नातेवाईक आणि जमावानं लॉरीच्या पुढील काचा फोडून मोडतोड केली. विद्या यांच्या दोन मुलांनी आणि सुनांनी केलेला आक्रोश काळीज पिळवटून टाकणारा होता. गजानन महाराज कॉलनी इथल्या घरापासून हाकेच्या अंतरावर काळानं विद्या यांच्यावर झडप घातल्यानं हळहळ व्यक्त होत होती. दरम्यान Kolhapur गगनबावडा रस्त्याच्या कामामध्ये RCC रस्ता आणि गटर यातील मधल्या भागात ठेकेदारानं मुरूम आणि माती टाकली आहे. मात्र त्यांचं काम व्यवस्थित झालं नसल्यामुळं मुरूम माती रस्त्यावर अस्ताव्यस्त पसरून त्यावरून वाहन घसरण्याचं प्रमाण वाढलंय. त्यातून अपघात होत असल्यानं ठेकेदारानं तातडीनं रस्ता आणि गटर यामधील राहिलेल्या भागाचं डांबरीकरण करावं अशी मागणी होत आहे.